नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अ, केम तालुका करमाळा या गावात आलेलो आहे. केममध्ये आजचा आपला विषय आहे, महत्त्वाचा विषय म्हणजेच जो दोन दिवसांपूर्वी सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे, या निकालाविषयी केमकरांना म्हणजे येथील केममधील नागरिकांना नेमकं काय वाटतं हे त्यांच्या आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण इथं जे काय नागरिक असतील या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमकं त्यांना ह्या संपूर्ण ह्या निकालाविषयी नेमकं काय वाटतंय हे जाणून घेऊया. या ठिकाणी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत संदीप तळेकर. अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार.
अ, जो दोन दिवसांपूर्वी निकाल झाला शिवसेना आणि ठाकरे गट या यामधले जे सोळा आमदार अपात्रतेविषयीचा जो राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिलेला आहे याविषयी नेमकं आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा भाजपचा ह्या वॉशिंग मशीनसारखा उपयोग अ, लोकांचा केला जातो आणि जो निर्णयाला जे उशीर लागला ना, ही पहिल्यांदा सर्व लोकांना कळालं होतं की हा फक्त ही आ, म्हणजे लोकांना येड्यात काढायचा धंदा आहे. आणि पहिल्यांदा अजित पवारसुद्धा म्हणत होते काय कमळाबाईंनी भाव वाढवलं, ह्या ब- कांदा निर्यात केली, शेतकऱ्यावरती उत्पन्न करणारा हा भाजप पक्ष आहे आणि येड्याचं सोंग घेऊन लोकांना गंडवण्याचं काम करत आहे. आणि ह्या पत्राशी न्यायालयीन न्यायालयीन बाब आहे, त्यामध्ये आपण काय लक्ष देऊ शकत नाही. पण जर ही गोष्ट जर खरं असेल, अपात्र करायचं असेल तर कोण ना कोण अपात्र झालं पाहिजे होतं. ह्या ह्या गोष्टीची आम्ही सहमत आहे की एकतर उद्धव ठाकरेचे अपात्र झाले पाहिजे, एकतर हे अपात्र झालं पाहिजे. पहिली गोष्ट, एक त्यांनी पूर्ण निर्णय दिलेला नाही, त्याबद्दल आम्ही असहमत आहे, ह्या गोष्टीची सहमत नाही, चुकीचा विषय आहे.
या ठिकाणी अ, दुसरे एक अ, केम एक केममधील एक अ, व्यक्ती आहेत, त्यांचे आपलं नाव काय सर?
गणेश तळेकर.
जो आमदार अपात्रतेविषयीचा जो राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला याविषयी काय सांगाल?
निकाल बिलकुल चुकीचा झालेला आहे आणि उद्धव साहेबावर अन्याय झालेला आहे. सत्तेच्या जोरावर भाजप काही करू शकतं, कुठलाही निर्णय घेऊ शकतं, जनतेला कधी विचारात घेत नाही. कुठलाही त्यांना निर्णय घ्यायचा त्यांनी रात्री बाराला एकरा घेतलेला असतो आणि सकाळी परिवर्तन वेगळंच घातलेलं असतं.
मग जनतेला त्याची माहीतच नसते.
जनतेला कधी माहिती नाही आणि सत्तेच्या जोरावर ही निकाल जे षडयंत्र जे रचलेलं आहे ह्यांनी, ही सरळ उद्धव साहेबावर अन्याय झालेला आहे. जनतेची सगळी फसवणूक झालेली आहे की मतदार राजा जो आहे तो त्याला अधिकार आहे की कुठला नेता निवडायचा, कुठल्या नेत्याला मतदान करायचं. तर सरळ ही जनतेला सुद्धा ह्याचा पश्चाताप व्हायला लागलेला आहे आता.
अ, या ठिकाणी दुसरे एक अ, अच्युत तळेकर आहेत. अ, काका, अ, त्यांची बी घेणार आहे आम्ही. <laughs> या निकालाविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं?
हा निकाल अत्यंत चुकीचा लागलेला आहे. भाजप लोकांना न विश्वासात घेता सगळ्या यंत्रणा ताब्यात घेतलेल्या आहेत आणि भाजप सध्या दडपशाहीचं आणि हुकुमशाहीचं वातावरण देशात तयार करायच्या अ, म्हणजे ह्याच्यात आहे. तर हा निकाल अत्यंत चुकीचा असून हा सर्वसामान्याच्या मनात अ, उद्धव साहेबाविषयी उलट प्रेम वाढलेलं आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
अ, या ठिकाणी युवा सेन युवा सेनेचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया. शिवसेनेचे जिल्हा समन्वयक आहेत सागर तळेकर, तर ठाकरे गटाचे कालचा जो सोळा आमदार अपात्रतेविषयीचा विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा निर्णय अतिशय दुर्दैवी आहे. हा सत्याचा पराजय झालेला आहे. पण लवकरच उद्धव साहेब आता पत्रकार परिषद घेऊन नार्वेकरांच्या भूमिकेविषयी चिरफाड करणार आहेत आणि जनतेच्या मनात प्रचंड रोष निर्माण झालेला आहे ह्या शिंदे सरकारविषयी. हे
परंतु आता उद्धवसाहेब ठाकरे यांनी तर सांगितलेलं आहे की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये या संपूर्ण याच्याविषयी जाणार आहे, काय सांगाल?
उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो आम्ही सर्व शिवसैनिक आम्ही ठाकरे गटाशी प्रामाणिक आहो आणि एकनिष्ठ आहे. कायम एकनिष्ठ आम्ही ठाकरे साहेबांशीच राहणार आहे.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये म्हणजे ठाकरे गटाचा कितपत जलवा दिसेल?
मागच्या वेळेपेक्षा दुपटीने ताकद वाढलेली आहे पक्षाची. जरी दहा पाच लोक जरी गेले असले पक्षातनं तरी इन्कमिंग आता थोड्या दिवसात तुम्हाला दिसेल, पक्षात भरपूर इन्कमिंग होणार आहे.
तर या ठिकाणी हे होते सागर तळेकर. आता या ठिकाणी एक दुसरे एक व्यक्ती आहेत. आपण आता आपण जसं आता बाजारपेठेमध्ये आता येतोय, आपण बाजारपेठेमध्ये आल्यानंतर आता या ठिकाणी आपण इथल्या लोकांच्याही काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक दुकानदार आहेत एक, तर आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया. भैया, तुझं नाव काय?
गणेश गाडगे.
बरं, काल एक दोन दिवसांपूर्वी जो सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी निकाल झालेला आहे, याविषयी तुला काय वाटतं, काय तुझं मत काय आहे?
चुकीचा झाला.
कशा कशा प्रकारे चुकी झाला, काय कशा प्रकारे, मी तुला तुझ्या म तुझं मत काय आहे, कशा प्रकारे?
ठाकरे गटाच्या बाजूने पाहिजे.
या ठिकाणी दुसरे एक दुकानदार आहेत, तुमचं नाव काय?
सचिन वायवाशे.
बर, कालचा जो सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी जो निकाल दिलेला आहे याविषयी काय वाटतं?
चुकीचा झाला आहे.
बर
उद्धव साहेबाच्या बाजूने व्हायला पाहिजे होता,
बर, तो झालेला नाही.
तो झालेला नाही आता. आता आम्ही उद्धव साहेबाच्या मागं आहे.
आता या ठिकाणी दुसरं आता आपण इथं दुसरे एक दुकानदार आहेत, या दुकानदारांकडनं सुद्धा आपण हे माहिती विचारून घेऊ आणि त्यांना नेमकं काय नेमकं त्यांना ह्या निकालाविषयी काय वाटतं. दोन दिवसांपूर्वी विधानसभा अध्यक्षांनी सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी निकाल दिलेला आहे, या निकालाविषयी नेमकं काय वाटतं?
चुकीचा निर्णय दिला आहे.
बरं, नेमकं कशा कशा प्रकारे काय?
उद्धव साहेबाच्या बाजूने निकाल पाहिला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
बरं, परंतु आता शिवसेना ही तर शिंदे गटाकडे दिलेली आहे, काय सांगाल? मग धनुष्यबाण सुद्धा एकनाथ शिंदेकडेच आहे, मुख्यमंत्र्यांकडे.
ते ब ते भाजप द्वारा झालेला का हे षडयंत्र आहे.
बर, हां, आता अम, आता आपण पाहिलं तर सत्तेमध्ये अजित पवार सुद्धा आहेत आणि शिवसेना सुद्धा आहे आणि बी जे पी सुद्धा आहे. मग अशा प्रकारे अ, येणाऱ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठा उद्धवसाहेब ठाकरे यांना यश मिळेल का, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के उद्धव साहेबाला यश भेट.
बर हं. पण पक्षाला बरेचसे रामराम करून चाललेले आहेत.
राम राम करून नेते मंडळी गेली, पण जनता उद्धव साहेबाच्या मागं आहे.
जनता उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे. अ, आपलं नाव काय?
युवराज उत्तरेश्वर तळेकर.
कालच्या ह्या निकालाविषयी, दोन दिवसापूर्वी जो निकाल झाल्याविषयी काय वाटतं आपल्याला?
चुकीचा निकाल झालेला आहे.
बर
निकाल उद्धव साहेबांच्याच बाजूने पाहिजे होता.
हं.
आणि ही म्हणजे जी इकडे जी लोक गेलेले आहेत ही काय भ्रष्टाचारात अडकलेले आहेत, काय ह्याच्यात अडकलेले आहेत, त्याच्यामुळे ती लोक तिकडे गेलेले आहेत. आणि पण जनता नाही ना गेली, जनता उद्धव साहेबांच्याच पाठीमागं राहणार, उद्धव साहेबाला सहकार्य होणार.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये महा महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याला निवडून देण्याची जबाबदारी आहे आपली.
नाही, उद्धव साहेबांची किंवा शरद पवार हा त्यांचे हां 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 शंभर टक्के शंभर टक्के त्यांना मतदान द्यायचं,
बर तेच की त्यांची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीला आपलं मतदान म्हणजे महाविकास आघाडीतनं जो मतदार म्हणजे उमेदवार असेल त्याला.
त्याला निवडून द्यायचं.
आता आपण अ, आता पुढे आता आपण पुढे सरकूया. अ, इथे पुढे आता काही दुकानदार आहेत, गिराईक आहेत, इथं बाबा आहेत, आपण दुसरे यांना विचारू आपण. काका येता का जरा बाहेर? आपलं नाव काय?
संजय तळेकर.
बर. का दोन दिवसांपूर्वी एक निकाल झाला माहिती आहे का आपल्याला?
होय.
काय झालेलं आहे?
ती
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलाय, काय दिलाय?
ती अपात्रेचा
बर. मग जो आमदार जो म्हणजे जो निकाल दिलेला आहे सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा निकाल, त्याविषयी काय वाटतं आपणाला?
चुकीचा निर्णय.
बर. नेमका कशा कसा लागायला पाहिजे होता, कसं काय नेमकं काय वाटतंय?
नाही नाही कसं आहे, सालाने गडी ठेवला तर ती गड्याने शेतच माझं म्हणायला लागलं, असलं झालं.
हां बर हां
सेना कोणाची? ठाकरेची. मग ही होती ते, पण ती त्यांनीच म्हणायला लागली ना माझीच सेना.
बर. पण निवडणूक आयोगाने तर शिवसेना आणि धनुष्यबाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
चुकीचं आहे ना ती, चुकीचं चुकीचं आहे ती, चुकीचं आहे, तसं नाही.
बर. जन मग जनता जनता तरी मग ठाकरे साहेबांसोबत आहे का?
हो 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 आहे ना, हाय हाय.
बर. मग आपलं मतदान कुणाला असेल?
शि शिवसेना ठाकरे.
बर. महाविकास आघाडीचा उमेदवार असेल तर त्याला देणार का मग कसं?
हो, त्याला देणार.
कोणताही उमेदवार असला चालेल.
सगळे चालतोय,
बर.
बच्चूभाऊ चालतोय, शरद पवार चालतोय, उद्धव ठाकरे चालतोय, काय अडचण नाही आम्हाला.
हम्म. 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 आता आपण या ठिकाणी जसं जसं आता पुढे सरकतोय, तर आपण या ठिकाणी पुढे येत असताना एक दुसरे एक या ठिकाणी गृहस्थ आहेत. तुमचं नाव काय सर?
माझं नाव अरुण तुळशीराम लोंढे.
दोन दिवसापूर्वी एक निकाल झाला आहे, राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्षांनी दिलेला, माहिती आहे काय निकाल?
होय, निकाल आहे, कुठलेच आमदार अपात्र नाहीत. हम्म.
काय नेमकं तुम्हाला काय वाटतं?
नाही, सगळा बोगस निकाल आहे, पैसे घेऊन निकाल दिल्यासारखा वाटतो किंवा एखादा हिटलरशाही असल्यासारखा निकाल झालेला आहे हा. हम्म.
मग आता अ, उद्धव साहेब ठाकरे आहेत, यांनी तर सांगितलं की मी सुप्रीम कोर्टात जाणार आहे, तिथून न्याय मागणार आहे आणि जनतेच्या न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहे.
होय, जनते न्यायालयातून उद्धवसाहेब ठाकरे यांना लोकांचे सहानुभूती आहे आणि शेतकऱ्याच्या बाजूने चांगलं मतदान आहे.
काय काय हम्म.
हम्म.
हा. मग येणाऱ्या निवडणुकीत कशा प्रकारे ये- तुम्ही ठाकरेंना साथ देता?
असं वाटतं. आम्ही ठाकरे असं नाही, जो शेतकऱ्याचा काय वर आहे, बच्चूभाऊ कडू सारखे विधानसभेत आवाज उठवणारे नेते आहेत ते, आणि त्यांनी शेतकऱ्याच्या बाजूने सत्तेत असून सुद्धा आवाज उठवला, अशा लोकांना आम्ही साथ देणार जे भाजप बरोबर आहे, ज्यांनी कांदा बंदी केली, दुधाची पावडर पाच लाख मेट्रिक टन आयात केली, त्याच्यामुळे दुधाचे भाव कोसळले, अशा लोकांना मतदान देऊन शेतकऱ्यांनी काय करायचं? मी एक सर्वसामान्य कुटुंबात आणि शेतकरी कुटुंबात जन्मलेला माणूस आहे आणि शेतकऱ्याविषयी आम्हाला नेहमीच सहानुभूती आहे. शेतकरी अक्षरशः देशोधडीला आणि धुळीला मिळालेला आहे. ही राजकारणाचा खेळ चाललेला आहे, खेळ पूर्ण एकाधिकारशाही आहे की जेणेकरून कोणी विरोध करेल त्याला कुठल्या ह्याच्यात अडकवायचं, त्याला मातीत घालायचं, हा प्रकार चालू झालेला आहे सध्या. शेतकऱ्यासाठी कोण जडला, कोणाला शेतकरी? दोन वर्ष झालं अतिवृष्टी झाली, निम्मे लोकांचे पैसे आले, निम्म्यांचे आले नाहीत. आम्हाला एकच नेता सध्या आहे, सत्तेत राहून सत्तेशी भांडणारा म्हणजे बच्चू कडू, असं आम्हाला वाटतं.
तर या ठिकाणी सत्तेत राहून आता इथे एक दुसरे ग्रस्त आहेत. तुमचं नाव काय?
इन्नूस पठाण.
बर. अं, दोन दिवसापूर्वी निकाल झालेला आहे, विधानसभा अध्यक्षांनी सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निकाल दिलेला आहे, कोणीच अपात्र नाही.
हां,
काय वाटतं तुम्हाला?
ती काय ते काय सरकार त्यांचं आहे सगळं, आपलं काय चालतं आहे गोरगरिबाचं जनतेचं कायदा त्यांच्या सगळं त्यांचंच, ओलं बिन वाळलं बी तेच जाळणार, आम्ही काय जाळणार?
हम्म.
बरोबर आहे, त्याला पाहिजे असं नाही दिला, आमचा काय संबंध आहे?
बर, पण ते मग निकाल कसा चुकीचा आहे वाटतंय का बरोबर आहे?
आम्हाला सगळं बेकारच वाटतंय, चुकीचंच.
हं. हम्म, हम्म.
हम्म.
कस कसा निकाल व्हायला पाहिजे होता तुम्ही तुमच्या दृष्टीतनं का?
ठाकरेच्या बाजून लागला पाहिजे होतं.
बर.
हे फुटलेले आहेत ना, हे गद्दार झालेले आहेत.
बर.
हां, आमचं काय मत नाही, कुठला जर पुढारी आम्हाला दोन रुपये देतो का? सगळं स्वार्थासाठीच आहे, वैयक्तिक स्वार्थ खिसा भरण्यासाठीच गेले सगळेच. आमची एवढी इच्छा आहे, बाकीचं काय ना.
या ठिकाणी एक दुसरा एक युवक आहे, प्रतिक्रिया देतोय का पाहूया आपण. अं, ते गेलेले आहे तिथं आपण आता जसं जसं हे करतोय. दुसरे एक अं, या ठिकाणी ग्रस्त आहेत, केम मधले नागरिक आहेत. सर, आपलं नाव काय?
बापू तळेकर नेते केम.
बर बर अं, बर बर अं, आता दोन दिवसापूर्वी एक निकाल लागलेला आहे, तो निकाल आपल्याला माहिती असेल, काय नेमकं तुम्हाला वाटतंय निकाल?
प्रहारचा कार्यकर्ता आहे मी. हां, हो माहिती आहे. हे चुकीच नि निकाल आहे.
बर.
हां, चुकीच निकाल आहे हे सगळं.
हम्म. कशा प्रकारे वाटतोय चुकीचं?
चुकीचं म्हणजे त्यांनी हेच केलं नाही ना, त्यामुळे चुकीचाच निकाल आहे सगळा हे.
हम्म.
अपात्र करायला पाहिजे होती पण केली नाही ती. हम्म.
पण आता आपले अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष बच्चूभाऊ कडू तर म्हणजे बीजेपी सोबतच आहेत, त्यांच्याच युतीमध्ये आहेत.
नाही नाही, बीजेपीमध्ये नाहीत आता सध्या ती.
नाही नाही युतीमध्ये तर आहेत.
नाही नाही, युतीमध्ये पण आवाज उठवायची एकच माणूस आहे.
नाही नाही ते आहेत, आवाज उठवतात.
दुधाबद्दल असेल, दुधाबद्दल असेल, तुमच्या कांद्याबद्दल असेल, सगळ्या प्रश्न ह्याच्यामध्ये चालतंय ना त्यांचं.
हां.
त्यांचा आवाजच आहे भरपूर महाराष्ट्रात आणि एक नंबर आमदार आहेत ते आमचे बच्चूभाऊ कडू.
पण मग येणाऱ्या काळामध्ये मग कसं का बीजेपीशी मग कुठं काय म्हणजे हे ला फारकत फारकत होईल वाटते का काय?
नाही नाही, बच्चूभाऊ अपक्ष अहो, होणार ना, अपक्ष उभा राहणार. त्यांचं काय वजन आहे त्या तालुक्यात, त्यामुळे काय नाही, त्यांचे जनतेशी संपर्क आहे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचं. दहा आमदार येतील त्यांचं निवडून. महाराष्ट्रात दहा आमदार आता विधानसभेला येतील.
बच्चू भाऊ कडूंनी नवनीत राणांना सुद्धा म्हणजे निवडून आणण्यासाठीच एक विधान केलं होतं काय?
पहिला प्रयत्न केलं तर आता नाहीत ना करणार.
बर
आता त्यांचा आमदार असेल तिथं, नाही तर खासदार बी असू शकतोय अमरावतीत बच्चू भाऊचा.
बर बर हां बरं, आता या ठिकाणी महाविकास आघाडीने जर एखादा उमेदवार दिला तर मग आता तुमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष हे तर बीजेपी सोबत आहेत, तुमचं मतदान नेमकं महाविकास आघाडीला असेल का युतीला असेल?
हां, नाही, आमचं ब बच्चू भाऊ कडूलाच असणार, कुठं का असणार ती.
बर
जी जी बच्चू भाऊ जिथं असतील तिथं आम्ही कार्यकर्ते राहणार, अख्खा जिल्हा राहणार आमचा. आणि शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याची काय वर आहेत ती कांद्याचं बाबा त्यांनी आता आंदोलन असेल बाबा, का रस्ता रोक असेल, पुन्हा अं, दुधाच्यासाठी आंदोलन केलं असेल, ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे बच्चू भाऊ आहेत, त्यामुळे काय विशेष येत नाही.
बर तर नक्की.
साहेब नवयुवांचं
हा बरं, या ठिकाणी एक दुसरे युवक आहेत. काल एक निकाल झालेला आहे, हा दोन दिवसापूर्वी सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा निकाल झालेला आहे, याविषयी काय मत काय?
हां निकाल झाला. मा माझं असं म्हणणं आहे, हे जे निकाल लागलाय तो योग्य लागलाय.
बरं
कारण ही जी शिवसेना होती, पूर्व जी शिवसेना होती, ही बाळासाहेब ठाकरेंची होती. आणि ही शिव ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी हा अध्यक्ष जे उद्धव ठाकरेंना केलं ते त्यांनी स्वतः नव्हतं केलं. ते ते गेलते बाहेर सभेला गेलते, तर ते सभेवर नेसतोर ह्या अध्यक्षपद सगळं मंजूर झालेलं होतं. हे त्यांनी आणखी जाहीर नव्हतं केलं की राजसाहेब ठाकरे अध्यक्ष आहेत का उद्धव साहेब ठाकरे. आणि ही जी शिवसेना घेतली शिंदे साहेब शिंदे साहेबांनी, ही बरोबर घेतलेली आहे. माझं फक्त असं म्हणणं आहे, ही शिवसेना जी शिंदेनी घेतली ती परत ही शिवसेना पूर्व शिवसेना ही राजसाहेब ठाकरेंची आहे. त्यांनी ती राजसाहेब ठाकरेंना द्यावी ही माझी इच्छा आहे. राजसाहेब ठाकरेंनी विचार करून ही शिंदे साहेबां शिंदे साहेबांनी ही मस्त मुख्यमंत्री झालेत, पण त्यांनी त्यांनी मोठं मन करून ही राजसाहेब ठाकरेंना ही शिवसेना द्यावी.
आता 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 एक मिनिट, तुम्ही तुम्ही वेगळाच मुद्दा मांडलेला आहे की राजसाहेब ठाकरेंना शिवसेना द्यावी, त्यांना मग मनसेचा पक्ष काढण्याची का गरज वाटली?
हां, त्यांनी मग तिचा फक्त ह्याच्या ह्याच्यासाठी काढला, कारण ही त्यांच्याकडून हुसकावून घेतलं नाही शिवसेनेतनं. त्यां ही खरं हकदार तेच होते.
मग आता मग त्या प्रकारे एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारे न्यायालयीन लढाई किंवा इतर लढलं तशा प्रकारे राजसाहेब ठाकरेंना लढू वाटलं नाही का?
जे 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 राजसाहेब ठाकरेंनी करायचं होते ते शिंदेसाहेब ठाकरेंनी केलंय.
बर मग ते दोघांचं अलायन्स होतं आधीपासूनच असं म्हणायचं का?
हे माझं म्हणणं आहे. फक्त त्यांचं काय मला माहीत नाही, पण जे राजसाहेब ठाकरेंनी करायला पाहिजे होतं ते शिंदेसाहेब ठाकरेंनी केलंय, माझं एवढंच म्हणणं आहे.
मग नाही नाही मग आता तुमच्या म्हणण्यानुसार मग एकनाथ शिंदे यांना म्हणजे बाहेरून पाठिंबा राज ठाकरेंचा होता पक्ष फोडण्यासाठी असं म्हणायचं आहे का?
नाही, माझं असं म्हणणं नाही, फक्त माझं एवढं म्हणणं आहे एकनाथ शिंदेने साहेबांनी मोठं मन करून ही राजसाहेब ठाकरेंना त्यांची हाय अशी शिवसेना द्यावी, माझं असं म्हणणं आहे. नाहीतर शिवसेनेत राहिलं तरी ठीक आहे, फक्त राजसाहेब ठाकरेंना पदावर घ्यावं, अध्यक्षपद द्यावं, माझं फक्त एवढं म्हणणं आहे. त्यांनी हाय ही हाय ही भाजप सरकार शिवसेना ही योग्य आहे. कारण बाळासाहेब ठाकरे म्हणलं होतं जेव्हा ही माझी शिवसेना काँग्रेसमध्ये जाईल तेव्हा ही शिवसेना मी माझं दुकान बंद करणार, काँग्रेसमध्ये जाईल तेव्हा. आणि तेही शिंदे सरकारने बरोबर केलेलं आहे.
मग याच्या आधी तर एकनाथ शिंदे हे स्वतः राजीनामा घेऊन अ, सभेमध्ये हे करत होते, म्हणजे बी जे पी आम्हाला कुठल्याच प्रकारे न्याय देत नाही, त्यामुळे एक अ, राजीनामा देत होते सभेमधले, तुम्ही पाहिलं असेल तर ते माहीत आहे का तुम्हाला?
हां, पण माहिती आहे
त्याविषयी काय सांगाल?
त्याविषयी. आता पहिले
मग त्यावेळेस त्यावेळेस मग ते तर अ, त्यावेळेस बी जे पी त्यांना नको होती.
बी जे पी त्यांना का नको होती, कारण ते पूर्ण बाळासाहेब ठाकरेंच्या म्हणण्यानुसार चालत होते ना.
नाही ना, बी जे पी बी जे पीला तर ते विरोध करत होते हे तर माहिती, हे मान्य आहे.
पण तसे तर कुठलं पण सरकार आता कुठं पण गेलं तर आता उद्धव साहेब ठाकरे पण राष्ट्रवादीला विरोध करत होते, बरोबर आहे का नाही? पण ही जी आता सध्या चालली आपली हिंदूंसाठी ही योग्य चाललंय, माझं असं म्हणणं आहे. आमचं फक्त युवा नेत्यांचं एवढंच म्हणणं आहे, ह्यांनी हाय असं एकजूट राहावं, फक्त राजसाहेब ठाकरेंना हाय अशी शिवसेना द्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तर नक्कीच या ठिकाणी एक दुसरा एक <laughs> युवक होता, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे शिवसेना द्यावी म्हणून. मेडिकल आहेत, मेडिकलवाल्यांचं इथं काका आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका नमस्कार, आपलं नाव काय?
महेश वास्कर.
अं, जो दोन दिवसांपूर्वी निकाल झालेला आहे आमदारांच्या अपात्रतेविषयी काय सांगाल का? मग काय वाटतं?
कसं आहे, मला राजकारणाबद्दल काही बोलायचं नाही. फक्त शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढीच भावना आहे माझी.
थोडक्यात फक्त सांगितलेलं आहे की मालाला भाव मिळावा. चला आता आपण पुढे काही लोकांच्या आता इथं प्रतिक्रिया आता जाणून घेऊया आपण. तर इथे एक दुसरे एक बाबा आहेत. बाबा आपलं नाव काय?
ज्ञानदेव भैरू तळेकर.
बर, अं, दोन दिवसापूर्वी निकाल झालेला माहित आहे का? तो हा
नाही. काय नाही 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 मला नाही माहिती.
बरं, आता इथं दुसरे दुकानाचं काम सुरू आहे आणि इथं का काम करणारे इथं व्यस्त माणसं आहेत. आपलं नाव काय?
सुनील नागनाथ दोंड.
अं, दोन दिवसापूर्वी निकाल झालेला आहे सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा, तो माहित आहे?
हो, माहीत आहे की.
त्या निकालाविषयी काय वाटतं आपणाला?
अं, निकाल व्यवस्थित लागला, बरोबर लागला. हां हां.
कशा प्रकारे?
हां.
कशा प्रकारे नेमकं?
अं, दोन्ही पार्ट्या समान निकाल लागला, त्यामुळं समतोल झाला. हां.
मग अ, यात समतोल कसा काय नेमका? त्यात काहीतरी निष्पन्न होणं बी गरजेचं होतं.
हां.
नेमकं त्यात निष्पन्न काय झालं काय?
निष्पन्न काय झालं, एकीकडे सरपंच आणि बाकी बाकी बॉडी लागली, दहाची बॉडी.
आम्ही केम ग्रामपंचायतीचा नाही, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल म्हणतोय आम्ही. तो मग निकाल माहित आहे का आपणाला? बरं, त्यांना माहित नाही. ते केम मधल्या ग्रामपंचायतीचा निकाल अ, म्हणत होते. तर अ, या ठिकाणी दुसरे एक अ, सदस्य आहे. साहेब, आपलं नाव काय?
प्रमोद पेटकर.
अ, जो सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलेला आहे, काय काय वाटतं?
चुकीचा निर्णय झाला.
बरं, कशा प्रकारे?
चुकीचा निर्णय झाला आहे की ते दोन्ही अपद पात्र कसे झाले? व्हीप सर्वोच्च न्यायालयाने व्हीप ह्यांचा दिला होता, सुनील प्रभूचा, आणि राहुल नार्वेकर हे ह्यांचा म्हणतात व्हीप भरत गोगावल्याचा, त्याच्यामुळे चुकीचा निर्णय झाला.
त्यांनी म्हणजे ह्या सर्वच घटनांचा पूर्ण अभ्यास केला नाही असं मला वाटतंय का?
बरोबर आहे. हां.
मग आता उद्धव ठाकरे यांनी तर सांगितलं सुप्रीम कोर्टात जाणार आहे.
हां, त्यांच्याकडून निकाल लागणार ना सुप्रीम कोर्टात.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान कोणाला असेल?
महाआघाडी.
शिवसेनेनं उभा केला तर त्या त्याला देणार मतदान का महाविकास आघाडीने कोणालाही उभा केलं तर?
महाविकास आघाडी.
कोणी जरी उभा केला तर?
हो.
आता आपण केममध्ये फिरत फिरत आता चौकामध्ये, मेन चौकामध्ये या ठिकाणी टेस्टी चहाच मस्तपैकी इथं टपरी लागलेली आहे, गाडा आहे, तिथं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव काय?
अनंता थोपटे.
बर.
बर.
अं, दोन दिवसापूर्वी निकाल झालेला आहे सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी, काय काय सांगाल त्याविषयी?
आता तो तो चुकीचा निर्णय झालेला आहे.
बर.
शेतकऱ्यांसाठी लढणारा फक्त बच्चू कडूच आहे आमचा, बाकी काय एवढं माहीत नाही आम्हाला हे.
पण बच्चू कडू तर बीजेपी सोबत आहे त्यांच्या आता सध्या.
पण अ, ग- शेतकऱ्यांसाठी तोच अ, असा आहे की तडफदार आहे तो, बोलणारा तोच आहे. हा.
अं, तर या ठिकाणी अं, बच्चू कडून तर या ठिकाणी हे होतंय, निकाल चुकीचा लागलेला आहे, परंतु बच्चू कडूंचंच या ठिकाणी सांगितलं त्यांच्या त्यांच्यासारखं ते नेतृत्व चांगलं आहे म्हणून. त्या ठिकाणी दुसरे एक टपरीधारक आहेत. आपलं नाव काय?
विठ्ठल.
बर. अं, सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा का दोन दिवसापूर्वी निकाल झाला माहित आहे का?
हा
नाही, एवढं नाही मला माहीत.
हा, बरं, असू द्या, त्यांना त्या त्या निकालाविषयी माहीत नाही. तर आता आपण रॉयल मेन्स पार्लर हे केममधलं एक दुकान आहे. या ठिकाणी एक अ, युवक आणि दुसरे एक बाबा आहेत, त्यांची प्रतिक्रिया फक्त आपण जाणून घेणार आहोत. दोन दिवसांपूर्वी सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा निकाल झालेला आहे, माहित आहे का?
हा, झालं आहे, बरोबर आहे.
अं, काय वाटतं तुम्हाला?
काय उद्धव ठाकरे बरोबर वाटायचं आम्हाला. उद्धव ठाकरेचा निर्णय चांगला आहे.
हम्म. पण त्या ठिकाणी म्हणजे शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट, हे दोन्ही बी कुणीच म्हणजे अपात्र नाही अशा प्रकारे सांगितलंय.
ही आता काय न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास राहिला नाही आमचा काय. आम्ही शिवसेनेचं म्हणजे आम्हाला बरं वाटतं आहे पहिल्यापासूनच.
म्हणजे शिवसेना मग आता नेमकी क- एकनाथ शिंदेची का उद्धव ठाकरेंची?
उद्धव ठाकरेंची.
दुसरे या ठिकाणी दुसरे बाबा आहेत. बाबा, आपलं नाव काय?
अनिल राऊत.
सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी निकाल झालेला माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
काय वाटतं आपलं?
कारण चुकीच झाला आहे तो.
म्हणजे नेमका कशा प्रकारे चुकीचा झालेला आहे नेमकं?
काय
अं, आता त्या ठिकाणी कुण कुणीच अपात्र नाही असं सांगितलेलं आहे, काय वाटतं?
बरोबर आहे की.
हा हा
उद्धव साहेब उद्धव साहेबांना जरा बरं वाटतं जरा काय गोष्टीत.
बर बर. तर आपण अं, हळूहळू पुढे पुढे आलोय. इथून अं, प्रणव इलेक्ट्रॉनिक्स सागर दोन म्हणजेच अं, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सागर दोंड यांचं दुकान आहे. या दुकानामध्ये आता इथं क्राउ काउंटरवर बसलेले आहेत. बऱ्यापैकी राजकारणाची जाण आहे. तरुण अ, य- तरुण तडफदार असं नेतृत्व आहे केममधलं. अ, आता या ठिकाणी अ, दोन दिवसापूर्वी एक निकाल लागलेला आहे सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा, काय वाटतं आपल्याला?
जो न्यायदेवतेनं जो दिलेला निकाल आहे तो निकाल एक सर्वसामान्य लोकांना न रुचणार आहे मुळातच, कारण की जेणेकरून कोटला कोणताही निकाल लागल्यानंतर कोणीतरी दोषी असतं, कोणीतरी आरोपी असतं, परंतु ह्याच्यामध्ये काही साध्य झालेलं दिसत नाही. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना न रुचणारा निकाल दिसत आहे.
नेमकं तुम्हाला असं का वाटतं की नेमकं अ, सर्वसामान्यांना रुचणारा निकाल नाही आणि अ, म्हणजे कशा प्रकारे निकाल लागायला पाहिजे होता, काय अपेक्षित तुम तुमच्या दृष्टीनं काय अपेक्षित आहे
दोन्हीकडली लोकं पात्र आहेत, कोणीतरी अपात्र होणं गरजेचं होतं याच्यामध्ये.
यामध्ये? कोण अपात्र होणं वाटतं असं गरजेचं होतं असं वाटतं आपणाला?
नाही, तो म्हणजे न्यायालयीन भाग आहे, जो काय होणार होता निकाल, पण कोणीतरी पात्र होणार होणं गरजेचं होतं, कोणीतरी अपात्र होणं गरजेचं.
मग तो न्याय परंतु मग न्याय ठिकाणी आता आपण अ, जे मेन चौक आहे तिथून आता आपण हळूहळू दुकानांकडे येत आहे. दुकानांच्या शेजारी इथं बसलेले काही माणसं आहेत. तर अ, या ठिकाणी आपण विचारू, आपलं नाव काय?
तौसिफ मोमीन.
बरं, सोळा आमदारांचा अपात्रतेविषयी निकाल झालेला माहिती आहे का?
हा.
काय नेमकं बरोबर लागला आहे का कसं काय चुकीचं आहे?
चुकीचा लागलेला आहे.
बरं
नार्वेकरांनी हा चुकीचा निर्णय दिला आहे. घटनेची पायमल्ली केली आहे.
बरं
हा शिवसेना हा खरी खरी उद्धव ठाकरे यांची आहे.
बरं.
ठाकरेंची शिवसेना आहे असं म्हणतात. आता या ठिकाणी दुसरे एक आहेत. आ, आपलं नाव काय?
नाही, माझी नका ना.
अ, श्री विठ्ठल अमृततुल्य गुळाचा चहा आणि बासुंदी चहा केममधलं इथलं एक दुकान आहे, प्रसिद्ध असं केममधलं हे दुकान आहे. आता इथलं आपण यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की नेमकं आता जो दोन दिवसापूर्वी निकाल झालेला आहे सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी माहीत आहे का?
नाही, एवढं काय राजकारणाबद्दल आपल्याला माहीत नाही सर.
बर बर अ, तुझं नाव काय?
हं. माझं नाव अभिषेक नवनाथ शेळके.
बर, आता शिवसेनेचा जो निकाल झालेला आहे सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी, दोन्ही गटाचे, ठाकरे गट असेल आणि शिंदे गट असेल, दोन्हीही सांगितले पात्र आहेत, कोणी त्यातलं अपात्र नाही.
बरं. हं, हं.
काय वाटतं नेमकं तुला?
राजकारणाबद्दल काही सांगू शकत नाही मी, खरं म्हणायचं सर सांगितलं तर, कारण की आपला धंदा आहे हा चहाचा. मी भलं आणि काम भलं आहे. हां.
अ, राजकारणाविषयी त्यांनी बोलण्यास टाळलेलं आहे. अ, सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयी काय वाटतं आपण?
हे
नेमकं काय आपली काय प्रतिक्रिया आहे? म्हणजे तो बरोबर लागलेला आहे, चुकीचा लागेल, काय वाटतं?
चुकीचा लागलेला आहे.
बर, आपलं नाव काय?
सोमेश्वर रमेश पारखे.
बर, नेमकं काय मग कशा प्रकारे लागणं अपेक्षित होतं आपण काय?
ही ठाकरे गटाच्या बाजूने लागणं अपेक्षित होतं.
बर, तसा लागलेला नाही.
नाही.
एक दुसरे केम मधले एक नागरिक आहेत. तुमचं नाव काय सर?
नवनाथ कनट.
बर, सोळा आमदारांच्या अपात्रतेविषयीचा निकाल झालेला माहिती आहे का?
माहिती आहे ना,
काय नेमकं कसा काय म्हणजे निकाल कसा लागलेला आहे आणि त्या निकालाविषयी काय वाटतं आपल्याला?
ते चुकीचा निकाल लागला आहे.
बर, हां.
म्हणजे जनतेला न्याय नाही मिळणार नाही इथनं पण असं जर वागत गेलं तर कुठल्या गोरगरिबा सर्वसामान्यसुद्धा न्याय मिळणार नाही. असे म्हणजे जर ह्यांची वागणूक असेल तर योग्य नाही. जनतेतनं प्रेमाने निवडून यायला पाहिजे. हे जबरदस्तीनं बळजबरीनं लोक नेऊन सरकार बनवलेलं हे आणि न्याय कोर्ट कचेरी पण यांनी सगळं त्यांच्या म मर्जीने वागवतात, हे योग्य नाही. जनतेच्या हिशोबाने यांचं वागणं शंभर टक्के चुकीचं आहे. आणि शेतकऱ्याचं तर पूर्ण सरकारने वाटोळं केलं आहे. जी ह्याच्या अगोदर सांगितलं होतं त्यांनी की आम्ही शेतकऱ्याला असं करू तसं करू, दीडपट हमी भाव देऊ, सगळं खोटं बोलून सरकार तयार केलेलं आहे. ह्यांचं वागणं योग्य नाही, अजिबात सुद्धा चांगलं नाही. ह्यांनी शेतकऱ्याच्या खताच्या किमती वाढवल्यात आणि आता शेतीमालाचा भाव आहे इतकी बेकारी की ह्यांच्याकडे अब्जावधी कोट्याधीश ह्याच्या ईडीच्या ह्याच्या चौकशी लावून ते नेले ती आणि शेतकरी तिकडे मरायला लागला, आत्महत्या केलं तर त्याला भाव देत नाही. मग कांद्या निर्यात वगैरे बंद कर, बाहेर आयात करणं शेतकऱ्याचं म्हणजे सगळीच शेतकरी विरोधी धोरण आहे त्यांचे. फक्त ह्यांना ठराविक लोकं पाहिजेत मोजकी आणि त्याच्यावर सरकार पाहिजे. ह्यांना जनतेचं काय देणं घेणं का काय नाही. जनतेसाठी असलेलं सरकार असलं पाहिजे आपल्याला. हे सगळं चुकीचं आहे ह्यांचं.
मग नाही का आता नि- निर्णय नेमका कशा प्रकारे लागायला पाहिजे होता, काय मग तुम्हाला काय वाटतं मग?
आताच्या म्हणजे आपल्या सगळ्याच्या माहितीप्रमाणे, म्हणजे मला जी माहिती आहे त्याप्रमाणे तर शंभर टक्के अपात्र व्हायला पाहिजे होतं. सरकार कुणाचं येईल जाईल, जनतेतनं जे लोकं निवडून देतील त्यावेळेस होईल ना.
बरोबर.
आता हे चुकीचंच आहे सगळं.
बर.
अपात्र व्हायला पाहिजे होती शंभर टक्के सोळा.
निकाल कोणासारखा लागायला पाहिजे होता? मग तुमचं काय मत आहे?
आताही सोळा अपात्र व्हायला पाहिजे होते, बस एवढंच मी सांगतो तुम्हाला.
मग ठाकरे गटांनी ते सोळा आमदार अपात्र केले होते, ते व्हायला पाहिजे होते.
शंभर टक्केच.
तर या ठिकाणी आता आपण पाहिलं की केममधील जे काही नागरिक आहेत, अ, युवक असतील, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि आता इथून पुढे ही आपण पुढील ठिकाणी, पुढील गावामध्ये ह्याच हाच विषय घेऊन नेमकं आमदारांच्या अपात्रतेविषयीचा निकाल योग्य की अयोग्य ह्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी आपण थांबतोय. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन विशाल परदेश, सिद्धार्थ वाघमारे, केम, करमाळा.